नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे महिलांना पुरुषांमधील ती एक गोष्ट करते आकर्षित, लगेच पडतात प्रेमात. प्रत्येक महिलेला आपला जोडीदार खूप स्मार्ट, हुशार असावा असे वाटत असते. त्यामुळे स्त्री पुरुष स्वतःसाठी सर्वोत्तम जीवनसाथी शोधण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळा स्त्रियांना पुरुष कसे आवडतात याबद्दल अनेकदा चर्चा होते. तुमच्याही मनात हा प्रश्न पडला असेल तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात लाईफ पार्टनरला सर्वात जास्त महत्त्व असते. त्यामुळे स्त्री पुरुष स्वतःसाठी सर्वोत्तम जीवनसाथी शोधण्याचा प्रयत्न करतात. स्त्रियांना पुरुष कसे आवडतात याबद्दल अनेकदा चर्चा होते. प्रत्येक मुलीची किंवा स्त्रीची आवड वेगळी असते. अशा काही मुली आहेत ज्यांना फक्त देखणे पुरुष आवडतात, तर काही स्त्रियांना चांगले स्वभावाचे पुरुष आवडतात. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येक मुलीला मुलांमध्ये पाहायला आवडतात. पुरुषांच्या या गोष्टी महिलांना फार आकर्षित करतात. चला तर मग जाणून घेऊयात महिला पुरुषांमध्ये काय पाहतात. एक म्हणजे रोमॅन्टिक स्टाईल. महिलांना रोमॅन्टिक मुले खूप आवडतात. आजच्या काळात प्रत्येक मुलीची इच्छा असते की तिचा पार्टनर फक्त तिच्यावरच प्रेम करतो आणि तिच्यावरच खूप प्रेम करतो. जो माणूस आपल्या प्रेयसीसाठी किंवा पत्नीसाठी नेहमी फुले, चॉकलेट्स किंवा भेटवस्तू आणतो, तिला लाँग ड्राईव्ह आणि कॅन्डल लाईट डिनरवर घेऊन जातो, तिला वारंवार कॉल करतो आणि बहुतेक वेळा तो तुमची किती काळजी घेतो याची जाणीव करून देतो. हे चित्रपटातील गोष्टींप्रमाणे वाटत असले तरी अशा प्रकारची मुलं मुलींना फार आवडतात. दुसरं म्हणजे चांगले व्यक्तिमत्व. स्त्री आणि पुरुष दोघांनाही त्यांचा जोडीदार दिसायला सुंदर असावा असे वाटते. पण काही महिला सौंदर्यापेक्षा व्यक्तिमत्वाला अधिक महत्त्व देतात. महिलांना किंवा मुलींना गर्विष्ठ, धूर्त किंवा लोभी लोक अजिबात आवडत नाहीत. महिलांना प्रामाणिक आणि मेहनती पुरुष आवडतात. असे मानले जाते की अशा लोकांना प्रत्येक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा परिस्थिती पैशामध्ये येत नाहीत. तिसरं म्हणजे आनंदी मुले.
मुलींना देखील आनंदी मुले आवडतात, कारण तुमच्या चेहऱ्याची चमक तुमचा स्वभाव प्रकट करते. जर तुमचा चेहरा फ्रेश असेल तर तुम्ही उत्साहाने भरलेले दिसता, ज्यामुळे मुली तुमच्याकडे आकर्षित होतात. पण मुलींना स्वतःच्या चेहऱ्याची नाही तर इतरांच्या चेहऱ्याची काळजी असणारा पुरुष जास्त भावतात. इतरांचा विचार करणारी मुलं महिलांना खास आवडतात. चौथं म्हणजे संवेदनशील माणूस. प्रत्येक स्त्रीला संवेदनशील पुरुषांची सवय आवडते, जे स्त्रियांचा आदर करतात, त्यांच्याशी सभ्यतेने वागतात, त्यांच्या भावना समजून घेतात आणि त्यांना जागा देतात. स्त्रियांना आयुष्यभर त्यांच्यासोबत राहण्यासाठी समान गुणांचा पुरुष हवा असतो. संवेदनशील स्वभावाचे पुरुष तुमच्यासाठी कारचे दार उघडतात, तुमच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतात, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही याची ते पूर्ण काळजी घेतात. पाचवं म्हणजे कणखर आवाज असलेली व्यक्ती. व्यक्ती ज्या प्रकारे बोलते ते आपल्याला सांगते की तो कोणत्या प्रकारचा आहे आणि त्याला कोणत्या प्रकारचे मूल्य प्राप्त झालेली आहेत. स्त्रिया शांत स्वभावाचे आणि मजबूत आवाज असलेले पुरुष जास्त पसंत करतात. असे मानले जाते की असे पुरुष गंभीर आणि ज्ञानी असतात. ते कोणाशीही गैरवर्तन करत नाहीत आणि महिलांचा पूर्ण आदर करतात. सहावं म्हणजे काळजी घेणे. मुलींना काळजी घेणारी मुले आवडतात. तुमची काळजी घेणारी वृत्ती मुलींना वाटते की तुम्ही त्यांची सर्व वेळ काळजी घ्याल. मुलांचा काळजी घेणारा स्वभाव मुलींना त्यांच्याकडे आकर्षित करतो. त्यामुळे आत्तापासूनच पुस्तके वाचायला सुरुवात करा. स्त्रियांना नेहमी असे पुरुष आवडतात जे त्यांची स्तुती करतात आणि ते सुद्धा काही न बोलता त्यांची स्तुती करतात. सातवं म्हणजे स्वतःची काळजी घेणारा माणूस. जो व्यक्ती स्वतःसोबतच इतरांची काळजी घेतो असा व्यक्ती प्रत्येकाला आवडतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात असणाऱ्या व्यक्तींची काळजी घ्या, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.